संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या डिपार्टमेंट ऑफ मेकॅनिकल इंजिनिअरिंग या विभागांतर्गत सीएनसी विद्यार्थ्यांसाठी प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रशिक्षण कार्यक्रमास प्रशिक्षक अभिजित चौगुले, सुशांत मिसाळ, प्रशिक्षण कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक महेश काळे, मेकॅनिकल विभागाचे विभागप्रमुख प्राध्यापक योगेश पवार आणि विद्यार्थी उपस्थित होते. संजय घोडावत इन्स्टिट्यूट डिपार्टमेंट ऑफ मेकॅनिकल विभाग आणि स्टार इन्फोटेक इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमानं प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण करून 92 लाभार्थी प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं. संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे डिरेक्टर डॉक्टर विराट गिरी यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच अवांतर कौशल्य प्रमाणपत्र व रोजगार व स्वयंरोजगार निर्माण करण्यास वेळोवेळी महत्त्वाची मदत करत असतात. जे विद्यार्थी शिक्षणाबरोबर इतर कौशल्य आत्मसात करतात, त्या विद्यार्थ्यांच्या कौशल्यामध्ये एक विशिष्ट वाढ झालेली असते. या प्रशिक्षण कार्यक्रमात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करून भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रशिक्षण कार्यात संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.